मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग एकोणऐंशी. मागील भागात. तुझ्यासाठी काय महाग आणि काय स्वस्त, सगळंच तर तुझं आहे. घे ना, नाही नको म्हणू. हवं तर घरी गेल्यावर काढून ठेव, पण आत्ता घाल ना माझ्यासाठी, प्लीज. आता पुढे. इको पॉइंटवर सगळे आपापल्या विश्वात रमले होते. आज एकांत काय तो फक्त नवीन जोडीनेच घेतला होता. कालचा दिवस भरून जो काढायचा होता. बाकी सगळे एकच ठिकाणी जमून जुन्या गोष्टींना उजाळा देत होते. सत्या गँगने तर काय काय अतरंगी आवाज काढून पुन्हा पुन्हा ते ऐकत त्यांचा आनंद लुटला होता. आजची बळीची बकरी बनली होती चंचल. मराठी न येण्याचे दुष्परिणाम भोगत होती बिचारी. सत्या आणि बाकी गँगने मराठी एक सो एक सातारी शब्द सगळे तिच्याकडून इको पॉइंटवर वदवून घेतले होते, जे तिच्या तोंडून ऐकायला जास्तीच मज्जा येत होती. सगळे तासभराने तिथला निरोप घेऊन शेवटच्या त्यांच्या इच्छितस्थळी म्हणजेच वेण्णा लेकला पोहोचले होते. ऊन पण उतरणीला लागलं होतं, तसा हलकासा गारवा लागायला सुरुवात झाली होती. पुन्हा एकदा सगळे पुन्हा एकदा सगळे तिथला अनुभव घ्यायला सज्ज झाले होते. महाबळेश्वर मधील पर्यटकांच्या सगळ्यात आवडीचा आणि लोकप्रिय असणारा असा हा वेण्णा लेक आजही सगळ्यांना तसाच भुरळ पाडतं. अंगाला जाणवणारा गारवा आणि समोरचा सुखावणारा नजारा अप्रतिम होतं सगळं. त्या छोट्याशा बोटमध्ये बसणारे दोघे इतके खुश का असतात हे लहानपणापासून पडलेलं कोड आज उलगडणारं होतं सगळ्यांना. इतके वेळा घोडासवारी करून पण आज रुबाबात तिच्या समोर त्या घोड्याला टाच मारून तो चौफेर पळण्यात आज भलताच आनंद आणि तिच्या नजरेत हिरो असल्याचा फील घेऊन येणार होता. सगळ्यांनी मिळून एक मोठी बोट ठरवली तसे सगळे येऊन बसले होते. मुलींचा ग्रुप जमला तसा त्यांना पाहत मुलांचाही सेपरेट ग्रुप बनला होता. मुलींची चालणारी नॉनस्टॉप बडबड, मस्करी आणि हास्यकल्लोळ जो तो आपल्या परीने कॅमेरामध्ये कैद करून घेत होता. सगळ्यांनी मिळून टायटॅनिक पोज, कॅन्डिड फोटो, आठवण म्हणून चंचल सोबत पण फोटो काढून घेतले. मोठ्या बोटची राईड झाली तसे सगळे पुन्हा आपापल्या आवडीच्या बोटीचा आनंद घ्यायला पांगले होते. मी पण सोबत बसू? सगळे गेले पण ही मोक्षदा तर सकाळपासून भलतीच भाव खायला लागली आहे. जीजू काय भेटले, बाकी कुणी जसं काही दिसतच नाही. कस्तुरी पण तशीच. सगळे आपापल्या पार्टनर सोबत निघून गेले.
तशी एकटी राहिलेली सायली नाराजीत सगळ्यांना पाहत. तिन्ही जोड्या जोड्या बोटची मज्जा घ्यायला गेले तर सत्या आणि मनाली स्पीड बोटची. चंचल घोडेस्वारी करायला तर कस्तुरी पण रुहीसाठी घोड्यावर बसली. तुम्ही मला सोबत कराल बोटिंगसाठी? गाडीजवळ उभा असणारा नंदन दिसला तशी सायली त्याला आशेने विचारत. सॉरी, मला नाही जमणार. न जमायला काय झालं? तुम्हाला काय क्रूज नाही चालवायची? साधी बोट आहे ती. चला ना, असेही एकटेच उभे आहात ना तुम्ही. देवा, ही वहिनीची मैत्रीण तर गळ्यातच पडायला लागली आहे. डोकेदुखी नुसती. नंदन आजूबाजूला पाहत तोंडात पुटपुटत. काय म्हणालात? नाही, काही नाही. ते मला महत्वाचा फोन करायचा आहे. एक मिनिट, आलोच. तुम्ही बघा ना कुणी दुसरं पार्टनर. नंदन दुर्लक्ष करून तिथून निघून जात. काय कसला सडू आहे हा. समोरून इतकी सुंदर मुलगी आपहून विचारते आणि हा फोन करायचा म्हणे. चल जा, काही गरज नाही तुझी. सायली तोंड वाकडं करून त्याला मागून बडबडत. अहो नको ना, पाणी नका उडवू. किती थंड आहे पाणी. आ अहो. बोटीत बसले तसे समर आणि केशर एकमेकांची खोडी काढत, पाणी उडवत. का आधी सुरुवात कुणी केली? अहो नको ना, मला थंडी वाजते. चेहऱ्यावरचं पाणी पुसत ती. थंडी वाजते तुला? आधी का नाही सांगितली? स्वेटर तर गाडीतच राहिलं. तिला जवळ ओढून घेत तो मुश्किलपणे. ग बसा, काहीही. काहीही कुठे? सगळेच तर असेच बसले तिथे. ते बघ, समोर शॉलमध्ये लपेटून बसलेलं एक कपल दाखवत तो. स्ट्रॉबेरी पण खायची राहिली आपली सोबत. ऐनवेळी गाडी अन्यानी नेली म्हणून, नाहीतर दुपारीच त्याचा आस्वाद पण घेऊन झाला असता. कुठून शिकलात इतकं गोड गोड बोलायला? असं गोड गोड बोलून सगळ्या जनतेला भुरळ पाडली तुम्ही. आता आमची ही वाचक जनता पण काबीज केलीत. तुमच्याशिवाय करमत नाही इथे कुणाला. घरी गेले की पहिले काळा धागा बांधणार आहे तुमच्या पायात मी. काय माहीत कुणाकुणाची दृष्टी लागली असेल आमच्या गुलाबाला. इडापिडा टाळो. आमच्या आमदार साहेबांच्या मागे लागलेल्या सगळ्या यांची नजर बाहेर पडो. छू मंतर छू मंतर. काहीतरी जळण्याचा वास येतोय का? कुणीतरी खूपच जळतंय आमच्या फॅन फॉलोविंग बघून. मी कशाला जळू? जले मेरे दुश्मन. जळायला तर त्यांना पाहिजे, ते आता आपल्याला वाचतायत. त्यांच्या सगळ्यांचे लाडके आमदार साहेब फक्त नि फक्त आमचेच आहेत. तास दोन तास सगळ्यांनी मस्त मनमुराद लेकचा आनंद घेतला तसे काहींनी तसे काहींनी घोडासवारीचा पण अनुभव घेत नेहमीसारखं इथेही आपल्या आठवणी ताज्या करत त्या सोबत घेतल्या होत्या.
अंधार पडायला लागला तसे सगळे निघण्याच्या तयारीत लागले होते. कडक चहाचा घोट पोटात गेल्यावर सगळ्यांनी मिळून शेवटचा एकत्र एक ग्रुप फोटो काढला आणि दोन दिवसांच्या सगळ्या आठवणींना उजाळा दिला. येताना जसे सगळे बसले होते तसे सगळे आत्ताही सेट झाले. फक्त केशर सोबत निघाली होती आणि मागे मागे नंदन होताच. हट्टाने रुही सुद्धा मागे लागली तसं सत्या तिला घेऊन नंदन शेजारी बसला तर समर आणि केशर मागे. येताना फक्त आरशातून पाहणाऱ्या चांदणीला जाताना सोबत पुढे घेऊन बसण्याचा आनंद आभ अनयने घेतला होता. एकंदरीत सगळेच सुखासुखी आणि खूप साऱ्या आठवणी मनात घेऊन एक समाधानी हास्य चेहऱ्यावर घेऊन परतीच्या प्रवासाला लागला होता. काय झालं? अचानक चेहरा का उतरलाय तुझं? बरं वाटतंय ना? काही त्रास होतोय? प्रवास चालू झाला तशी मागे त्याला बेलगून शांत बसलेली त्याची गुलछडी केव्हाची गप बसून होती तसा तो तिला विचारत. हम्म, काही नाही. मग बोलत का नाहीये? कसला विचार चालू आहे? तब्येत नक्की बरी आहे ना तुझी? सत्याला विचारू का? दोघं हळू आवाजात एकमेकांशी बोलत. अहो काही नाही झालं इतकं, असंच शांत बसावंसं वाटतंय फक्त. केशर? त्याने आवाज दिला तशी त्याच्या नजरेतला प्रश्न वाचून ती, माझं पोट दुखतंय, बाकी काही नाही. Monthly problem. Hmm, okay, take rest. जास्त त्रास होत असेल तर सांग, मेडिसिन देऊ काही? तिला कवटाळून जवळ घेत तो. माई आजी, मी आली. गाडीतून उतरली तशी रुही आत पळत. तासभरात सगळे साडेसातच्या सुमारास साताऱ्यात पोहोचले होते. राज, सिमरन आणि मनाली चंचल आधीच वेगळ्या मार्गाला लागले तशी अनयची गाडी साजरीला ड्रॉप करून वाईच्या मार्गाने लागली होती. कस्तुरीला दोन दिवस राहण्याचा आग्रह केला समरने, पण कॉलेज असल्यामुळे ते शक्य नव्हतं. सगळे पुन्हा एकमेकांना निरोप देऊन आपल्या घरी निघाले. आली ग माझी चिमणी पाखरं माझ्या घरट्यात. दोन दिवस घर कसं खायला उठलं होतं. रुही माईला येऊन बिलगली तशा माई सगळ्यांना पाहून आनंदाने तिला कवटाळत. माई मी पण आलो. रुही बिलगली तसा दुसरीकडून सत्या पण येऊन माईच्या गळ्यात पडत. माई कशी आहेस तू? शांताक्का कुठे गेली? आप्पा पण दिसत नाही. समर पण माईच्या पायाशी येऊन खाली बसला तसंच चौकशी करून आजूबाजूला पाहत. आहोत आम्ही इथेच. आम्ही कुठे जाणार? तुमची माई इथे आहे म्हणजे इथेच असणार. कसा झाला सगळ्यांचा प्रवास आणि पिकनिक कशी झाली आमच्या परीची? आवाज आला तसे आप्पा स्टडीमधून बाहेर येत. आजो खूप मज्जा केली आम्ही. मी खूप खूप खाऊ आणलंय तुमच्यासाठी. माईंना बिलगलेली रुही पळत आप्पांजवळ आली आणि आपल्या बोबड्या बोलीत जमेल तशी सगळी मज्जा मस्ती सांगून चिवचिवत राहिली. झाली पिकनिक, सगळ्यांची धमाल मस्ती संपली. सगळे पोहोचले ना घरी सुखरूप? तर व्हिडिओला लाईक करा आणि पिकनिक कशी झाली, आवडली का तुम्हाला, कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर जरूर लाईक करायचा प्रयत्न करा आणि कमेंट्स करा. चॅनलवर पहिली वेळ सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.